आणि जगातली एकमेव संस्था अशी असेल की इकडे सर्व सदस्य मालक आहेत, कुणी एकही मालक नाही, प्रत्येक जण मालक आहात.
हो नक्कीच. नाही नाही, एक नाही, सगळे सगळे सगळे
आणि ही संस्था एकाची नसून अनेकांची आहे.
अनेकांचे
ते म्हणतात ना, मैं तो यूं ही चल पडा था और कारवा बन गया.
कारवा बन गया.
तर विशाल हा एकटाच ह्या रस्त्यावर चालत होता आणि पाठीमाग पूर्ण तुम्ही बघत असाल हा जो कारवा आहे आणि एवढे सदस्य त्यांचे एवढेच सदस्य त्यांचे आले नाही आहेत, ते काही कामास्तव बाहेर आहेत. तर विचार करा, आता फक्त अकरा सदस्यांना घेऊन ते फिरतायत खेडोपाडी. हां, अकरा ते बारा सदस्यांची टीम त्यांची आहे आणि एवढेच सदस्य त्यांचे आज आले नाही आहेत जे काही कामानिमित्त बाहेर आहेत. तर विचार करा की तो कारवा कुठल्या पद्धतीने असेल. आणि हे अकरा सदस्य आता हे दुसरं गाव आहे, एक गाव झालं आहे ऑलरेडी, असे दोन ते तीन गावात फिरणार आहेत आणि भर उन्हामध्ये. ही आहे खरी शिवजयंती. जय शिवराय.
chhatrapati shivaji maharaj की, chhatrapati shivaji maharaj की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
राणेसाहेब,
तुमचं आमचं नातं काय?
राणेसाहेब सविस्तरपणे सांगा की काय आता मोहीम काय करणार आहात.
आजच्या या मोहिमेचा हा दुसरा टप्पा आहे. घरोघरी जाऊन या दुर्गम भागातील आपल्या बांधवांना ब्लँकेटचं जे वाटप करायचं आहे, प्रतिवर्षाप्रमाणे आपण आदिवासी पाड्यातील जे मुंबईच्या पा जवळ पालघर भागात जे आदिवासी पाडे आहेत त्या ठिकाणी आपण शिवजयंती साजरी करत असतो. आणि याच औचित्याने शालेय साहित्याचं वाटप शालेय विद्यार्थ्यांना केल्यानंतर दुसरा टप्पा असतो तो जे ब्लँकेट्स आहेत ते ब्लँकेट्स घरोघरी जाऊन लोकांना देणं आणि त्यांना एक मायेचा आधार किंवा मायेचा हात देण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आपण शिवजयंतीच्या माध्यमातून करत आहोत.
चला,
जय जय शिवराय.
Thank you. चला, ते पुढचं घर आहे ना सूरज, घे चल. चला, जय शिवराय.
जय शिवराय. हा.
जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय. बाबू काय वय तुमचं? वय काय? पंच्याऐंशी आहे. तब्येत कशी आहे? एकदम बरी आहे ना? चला, आई भवानी तुम्हाला उदंड आयुष्य देव. ब्लँकेट वाटप देतात. आपलं शुभ नाव?
रवींद्र.
रवींद्र. तर रवींद्र जी, आजचा दिवस कुठला तुम्हाला माहिती आहे?
शिवरात्री.
अच्छा, बरोबर. आज शिवजयंती आहे.
शिवजयंती.
हां, आणि त्या निमित्ताने हा शिवोत्सव आम्ही साजरा करतोय आणि संस्थेचे अध्यक्षसुद्धा आणि कार्यकर्तेसुद्धा आहेत. तर आमचे जे मामा आहेत ते आता तुम्हाला ब्लँकेट देतील. चला, जय शिवराय. तुला तुम्हाला माहिती आहे काय आज विशेष? आज आहे शिवजयंती आहे.
शिवजयंती.
चला, शिवजयंतीच्या माध्यमातून हे साई आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत आणि ह्यांचा मानस आहे की ही शिवजयंती तुमच्यासोबत साजरी करायची आणि ती कुठल्या माध्यमाने, तर लहान मुलं असतील, गोरगरीब असतील, म्हातारे लोक असतील, तुम्ही आहात, तुमच्याबरोबर आनंद वाटण्याचा आहे. तर हे ब्लँकेट फक्त आमच्याकडून एक छोटंसं टोकन अमाऊंट आहे, पण आम्हाला खरी शिवजयंती तुमच्यासोबत साजरी करायची आहे. सर, काय म्हणणं आहे तुमचं?
खरोखर आज आनंद होतोय की एक बाल मावळा साई आमच्या संस्थेचा हा बाळ मावला आहे मावळा आहे आणि खरोखरच हा लहान मुलगा आज आमच्याबरोबर या मोहिमेत आलेला आहे आणि या बालकाच्या हस्ते आज या बालकाने जी प्रेरणा घेतली आहे शिवकार्यातून, हीच प्रेरणा या गावातील प्रत्येकाने घ्यावी, या समाजातील प्रत्येक मुलाकडून हे कार्य घडावं अशी आमची या ठिकाणी भावना आहे.
कुठेतरी तुमच्या माध्यमातून एक नवीन पिढी घडते जिला शिवकार्यामध्ये रस निर्माण झाला आहे, रुची निर्माण झाली आहे.
बरोबर.
तर ह्याच्याबद्दल आमचे खूप खूप तुमचे धन्यवाद की तुम्ही एक नवीन पिढी घडवताय. चला सर, जय शिवराय.
जय शिवराय.
कुठला दिवस आहे आज? काय आहे
शिवजयंती आहे.
आज? शिवजयंती आहे आणि शिवजयंती तुमच्यासोबत साजरी आम्हाला करायची आहे, म्हणून आम्ही मुंबईवरून लांबून तुमच्याकडे आलो आहे. तर हे फक्त तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे, पण आम्हाला तुमच्यासोबत संवाद साधायचा आहे, बोलायचं आहे, शिवजयंतीचं महत्त्व समजायचं आहे. म्हणून हे साई आधार प्रतिष्ठानचे सदस्य आहेत आणि त्यांना ही शिवजयंती तुमच्याबरोबर साजरी करायची आहे. तर कसा अनुभव आहे तुमचा, कसं वाटतंय तुम्हाला? आम्ही पाहुणे आलो तुमच्याकडे, बरं वाटतंय ना? चला, काळजी घ्या. जय शिवराय.
जय शिवराय.
आम्ही साई आधार प्रतिष्ठानकडून आलो आहेत. आज आपण काय साजरं करतोय तुम्हाला काही कल्पना आहे? आजचा दिवस कुठला आहे आणि किती महत्त्वाचा दिवस आहे आपला? काय आज? आज शिवजयंती आहे, त्या माध्यमातून आपण हा सण साजरा करतोय. आणि श्री साई आधार प्रतिष्ठानचे जे संस्थापक आहेत, ज्यांची ही कल्पना आहे की तुमच्याकडे यावं, तुमच्याकडे संवाद साधावं. ब्लँकेट हे फक्त टोकन अमाऊंट आहे, आम्हाला खरं तर तुमच्याशी गप्पा मारायच्या होत्या, आम्हाला तुमच्याशी संवाद साधायचा आहे, तुमची जीवनशैली कशी आहे, काय आहे त्याबद्दल. तर ही जी संकल्पना आहे पूर्ण ती ह्या माणसाची राबवलेली आहे आणि त्यांना पूर्ण सहकार्य देणारे हे त्यांचे आधारस्तंभ, प्रेरणास्थळ. तर एकंदरीत हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतोय की मुंबईच्या लोकांनी येऊन तुमच्याशी संपर्क साधला हवा का? बरं वाटतंय का?
की कोणीतरी तुमच्याविषयी पण विचार करतोय. ठीक आहे. कसं एकंदरीत कसं मा तुम्हाला इकडचं कसं जीवन आहे, काय आहे, आणि अजूनही मदतीची गरज असेल तर आम्ही तीही करायला तयार आहोत. तर एकंदरीत हा जो उपक्रम आहे तो तुम्हाला आवडला का? साई आधार प्रतिष्ठानकडून जो उपक्रम राबवला जातोय गोरगरीब खेडेगावामध्ये, तर तो तुम्हाला उपक्रम आवडला का? एवढंच. Thank you. चला, आभार.
जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय. तुम्ही वटीवरती चला घेऊन जा. आजी जय शिवराय. जय शिवराय. जय
chhatrapati shivaji maharaj की जय.
जय
भवानी जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
chhatrapati shivaji maharaj की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत अंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री chhatrapati shivaji maharaj के, chhatrapati shivaji maharaj के, chhatrapati shivaji maharaj के जय. भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवराय.
भीती ना आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा.
गडगडणाऱ्या निहाच्या ताल नीला देती हेवा,
सह्याद्रीचा सिंह गरजतो
सिंह गरजतो शिव सिंह गरजतो भूराजा दर्या घरीतून
गरजतो, सह्याद्रीचा शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
जा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत chhatrapati shivaji maharaj के जय शिवराय.
राज की
दूर दूर तक आवाज जानी चाहिए. जय जय जयकार उधर से आई. बोल दे रे बाबा एकदम. मोजून दोन वेळा. हिरो आहेस तू, मापात माप करणार नाही का तू? हा नेक्स्ट सॉन्ग. शूरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, आईच्या गर्भात
हिच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, हिच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत,
आईच्या गर्भात तलवारीशी
वारीशी लगीन लागल जडली एडी, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, देतन धर्मापायी घेतल हाती,
जडली रीत, अशी देवदेशन धर्मा प्राण घेतल शूरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती.
काय कुणाची भीती.
शूरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, काय कुणाची भीती.
अजी कशा आहात? कशा आहात तुम्ही? बरे आहात?
आलो पुन्हा मंदिरात.
आलेलात? चला बरं, घे घ्या.
जय शिवराय.
जय शिवराय.
हो चमके शिवबाची हो चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, तळपत्या
ची तलवार, बिजलीचा अवतार,
झेले ढालीवरती वार, हो चमके
शिवबाची तलवार.
पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी.
बारी.
तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठ मोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार, महाराष्ट्रावर प्रेम अपार, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार. हो शाहिस्ते खानाच्या घरात शिवबा रात्रीचे शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्ता बोलत असे या तोबा या केला शाहिस्त्यावर वार, केला
अल्लाह, या शाहिस्त्यावर वार,
त्याची तुटली बोटे
चार, त्याची फुटली बोटे चार.
हो चमके
शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
तळपत्या बिजलीचा अवतार, बिजलीचा अवतार, हो चमके
चमकत्या अवतार, शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार,
हो चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार,
तळपत्या बिजलीचा अवतार, ओ चमके वार,
झेले ढालीवरती हो चमके
शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा तो वार.
नेक्स्ट. तेव्हा अफजुल खाना क्रोध भारी मग चढला, कसम खाऊनी घराबाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी है बच्चा, मगर मैं बादशाह का बंदा हूँ सच्चा. बलिष्ठ शत्रूला शिवबाने ओळखले, प्रतापगडाशी स्वतः भेटीला ते आले. आओ मिलो हमसे म्हणून खान भिडे शिवबाला, करुणी धोका अफजुल्ला करी वाराला. झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
केला क्षणात अफजुल ठार,
केला क्षणात अफजुल ठार.
हो चमके
शिवबाची तलवार ओ चमके शिवबाची तलवार, शिवबाची तलवार जातो वार बिजलीचा अवतार
शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार, हो चमके शिवबाची तलवार, शिवबाची तलवार, शिवबाची तलवार.
ती वार ओ मके ची तलवार तलवार ची तलवार.
जय शिवराय,
शिवराय. साई आधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावातून गाणी म्हणून आम्ही आज शिवजयंतीचा जल्लोष मनवत आहोत. ह्याच्यामध्ये कुठल्याही डिजिटल मीडियाचा आम्ही वापर करत नाही आहे. तोंडाने गाणी गाऊन लोकांना श शिवमहिमा आहे ती लोकांपर्यंत पोचावी हा त्यातून एक मार्ग आहे. एक पवित्र असा आणि एक निरागस असा प्रयत्न आहे. आणि ह्या प्रयत्नाची जी शिलाधार आहेत ते स संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि सर्व करता शिवाजी महाराज की.
जय.
हे असं दऱ्याखोऱ्यातून ऐकायला पाहिजे, हेच दऱ्याखोऱ्यातून ऐकू आलं पाहिजे. विशाल साहेब, हेच स्वप्न आहे की नाही तुमचं?
बरोबर बरोबर,
आणि त्या स्वप्नासाठी आज तळपळत्या उन्हातही आम्ही हे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
नक्कीच.
दरवर्षी हा प्रयत्न असतो की खेडोपाडीतून गावातल्या गावात जाऊन गोरगरिबांबरोबर शिवजयंतीचं महत्त्व त्यांना पटवून द्यावं, शिवजयंती साजरी करावी, हा एक नाहक प्रयत्न आहे. आणि हे जे रोपटं आहे ते गेली पाच वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी अध्यक्षांनी लावलेलं आणि त्याचा आत वृक्षामध्ये रूपांतर होतं आहे हळूहळू. हे पाहून खूप आनंदित आहे.
खरं म्हटलं गेलं तर अध्यक्ष म्हणून मी मोठा नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, तसंच त्याबरोबर माझे मावळे आहेत, माझे म्हणजे छत्रपतींचे मावळे आहेत आमचे अनिल तेजम कार्याध्यक्ष. खरोखर आज त्यांचा मला एवढा मोठा सपोर्ट आहे की कुठल्याही कामात आज जेव्हा संस्थेची स्थापना सुद्धा केली तेव्हा त्यांनीच मला पाठबळ दिलं, त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी मला मार्गदर्शन केलं. आणि कार्याध्यक्ष अनिल तेजम आणि मी स्वतः नंतर आम्ही जो प्रवास चालू केला, मग साई आधारचा प्रवास सामाजिक कार्य असू, धार्मिक कार्य असू दे, शैक्षणिक कार्य असू देत किंवा कळा कला क्रीडा या माध्यमातून असू देत, आज हा यशस्वी जो प्रवास आहे साई आधारचा तो साई आधारच्या सर्व सदस्यांच्या पदाधिकाऱ्यांमुळे आणि संस्थेच्या सदस्यांमुळे आहे. आमचे अमोल खजिनदार, अमोल चव्हाण जे खजिनदार आहेत, खरोखरच उत्तमरित्या आज ह्या संस्थेचा कारभार कसा चालावा, जे महाराजांचं स्वप्न होतं माझ्या राज्याची एकही गवताची काडी कोणाकडे उधार राहता कामा नये. छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं माझ्या राज्याची गवताची काडीसुद्धा कोणाकडे उधार राहता कामा नये. हेच स्वप्न आहे, हेच आचरण आमचे खजिनदार अमोल चव्हाण आज संस्थेच्या माध्यमातून राबवत असताना आज संस्था कुठल्याही पद्धतीने कोणाकडे हात पसरत नाही आहे, पण या संस्थेकडे सामाजिक कार्यासाठी लोकांचा कलह वाढत चालला आहे आणि हेच आमचं उद्दिष्ट आहे.
आणि जगातली एकमेव संस्था अशी असेल की इकडे सर्व सदस्य मालक आहेत, कोणी एकही मालक नाही, प्रत्येक जण मालक आहात.
हो नक्कीच, नाही नाही एक नाही, सगळे सगळे सगळे
आणि ही संस्था एकाची नसून अनेकांची आहे.
अनेकांचे
ते म्हणतात ना, मैं तो यूं ही चल पडा था और कारवा बन गया.
कारवा बन गया.
तर विशाल हा एकटाच ह्या रस्त्यावर चालवतो आणि पाठीमाग पूर्ण तुम्ही बघत असाल हा जो कारवा आहे आणि एवढे सदस्य त्यांचे एवढेच सदस्य त्यांचे आले नाही आहेत, ते काही कामास्तव बाहेर आहेत. तर विचार करा, आता फक्त अकरा सदस्यांना घेऊन ते फिरतायत खेडोपाडी. हां, अकरा ते बारा सदस्यांची टीम त्यांची आहे आणि एवढेच सदस्य त्यांचे आज आले नाही आहेत जे काही कामानिमित्त बाहेर आहेत. तर विचार करा की तो कारवा कुठल्या पद्धतीने असेल. आणि हे अकरा सदस्य आता हे दुसरं गाव आहे, एक गाव झालं आहे ऑलरेडी, असे दोन ते तीन गावात फिरणार आहेत आणि भर उन्हामध्ये. ही आहे खरी शिवजयंती. जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय. आज अशा पद्धतीने झुगरेपाडा, तालुका वाडा, पालघर जिल्हा या ठिकाणी आपण साईआधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक शिवजयंती शिवकार्य मोहीम या ठिकाणी आपण संपन्न केलं. आता या ठिकाणचा कार्यक्रम संपल्यानंतर आपण भूपतगड या ठिकाणी भेट देणार आहोत. तर आज आम्ही या झुगरेपाड्यातील सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला आमच्यासोबत राहून या शिवकार्यात, या शिवजन्मोत्सव सोहळ्यात सहभाग घेतला, यासाठी सर्व झुगरेपाडातील ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. chhatrapati shivaji maharaj की, chhatrapati shivaji maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
घेता नाम घ्या श्री हरीचे होते
सहज नाम घ्या फुकाचे, जीवन करी अन्न हे पूर्ण
ब्रह्म. सदा सर्वदा योग तुझा घडावा, कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, गुणायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. करा सुरू, चला सुरू करा.
हरिभोजनास आरंभ करा.